गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सोलापूर शहर परिसरात डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्यानं मलेरिया विभागाच्या वतीनं फवारणीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
सध्या पावसाळा आणि त्यातच थंड वारे अशा वातावरणामुळे शहरात व्हायरल फिवरचे रुग्ण वाढू लागले आहेत. थंडी, ताप, सांधेदुखी, खोकला आदी आजारानं रुग्ण त्रस्त झाले आहेत. त्यातच जागोजागी पावसाचं पाणी साठल्यामुळं डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका मलेरिया विभागाच्या वतीनं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आरोग्य अधिकारी राखी माने यांच्या नेतृत्वाखाली मलेरिया विभागाच्या स्वाती अनपट यांनी विशेष काळजी घेतली असून शहर हद्दवाढ भागात औषध फवारणी तसंच कंटेनर सर्वेचं काम हे युद्धपातळीवर सुरू आहे. यासाठी एकूण 40 लोकांची टीम तयार करण्यात आली आहे. याशिवाय डासांची उत्पत्ती तसंच डेंग्यूच्या अळ्या पाण्यामध्ये होऊ नये याकरिता नागरिकांनी काय काळजी घ्यावी याबाबत योग्य ते मार्गदर्शन करण्यात येत आहे. तसंच या संदर्भात माहिती देखील देण्यात येते आहे. दरम्यान पावसाळा कमी झाल्यावर धुरावणी करण्यात येणार असून एकूण 24 धुरावणी मशीन तर 3 तीन चाकी गाड्या आहेत. मात्र पावसाळ्यात धुरावणी होत नाही यासाठी पाऊस कमी झाल्यावर ही यंत्रणा सज्ज करण्यात येणार आहे. सध्या पावसाळा आणि त्यातच थंड वारे अशा वातावरणामुळं व्हायरल फिवरचे रुग्ण वाढू लागल्यामुळं मलेरिया विभाग अत्यंत सतर्क असून नागरिकांनी देखील सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.